आणि त्यामुळे वक्ते, कवी यांनी नेहमी एक भान बाळगणं अत्यंत आवश्यक आहे की तुमचं नाव सूत्रसंचालक सांगत असतो, परत नाव सांगण्यानं काहीही घडत नाही. ज्या क्षणी तुम्ही नाव सांगता त्या क्षणी समोरचा श्रोता ते विसरतो. तेव्हा आपलं नाव परत परत सांगण्यानं ते लोकांच्या लक्षात राहील असं काही होत नाही. तुमची कृती आवडली तर तुम्ही आपोआप लक्षात राहा. तेव्हा नाव सांगण्याचा अट्टहास कृपया आपण टाळा, सूत्रसंचालक सांगा. दुसरं, कविता सादर करायला सांगितली की एक मुक्तक आणि एक कविता चूक आहे. बरेच लोक हे करतात, त्याच्यामध्ये दोन कविता सादर करण्याचा चान्स घेतला जातो. That is wrong. प्रस्तावना करणं not allowed, तुम्हाला परवानगी नाही. कवी संमेलनामध्ये निमंत्रित किंवा काय असेल त्या पद्धतीनं कविता सादर करणाऱ्याला प्रस्तावना करण्याचा अधिकार नाही. तुम्ही अध्यक्ष असाल तर तुम्ही बोलू शकता. स्वतःचा माझा एकट्याचा कविता सादर करण्याचा कार्यक्रम आहे तर मी वाटेल तेवढं बोलून कविता सादर करीन, मला परवानगी आहे. पण ज्या वेळेला कारण असं लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटेल की हा वेगळा नाही का, याचं कारण असं की कवींची संख्या असते जास्त, वक्त्यांची संख्या असते जास्त. तुम्ही आपल्या भाषणाच्या विषयाच्या प्रस्तावना केली, कविता आणि मुक्तक केलं, कवितेला प्रस्तावना केली की नेहमी एक लक्षात घ्या, जसं तुम्ही निव्वळ जादा वेळ करता एवढंच कारण नाही, तुम्ही इतरांच्यावर अन्याय करता, तुम्ही इतरांचा वेळ घेता. कारण तुमच्या एका कवितेला तीन मिनिटाच्या जर पाच मिनिटं लागली तर दोन मिनिटं पुढच्या माणसाची जातात. तेव्हा असले उद्योग करू नका, त्याची आवश्यकता नाही. कवी संमेलनामध्ये आल्यानंतर आपलं नाव पुकारलं, आपल्या कवितेचं शीर्षक आणि सरळ कवितेला सुरुवात करा. कारण लक्षात घ्या, साहित्याचा मूळ हेतू माणूस घडवणं आहे. दापोलीचे बदिउज्जमान खावर कधी आपण नाव ऐकलं असलं तर पहा, त्यांची गझल आहे, ऐकलेली वाचलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो आरशावरती, आता आरशाला भावलेली माणसे गेली, बंद का झाली घरे माणसे गेली कुठे, गाव हा सोडून इथली माणसे गेली कुठे. ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसांच्या चेहऱ्याची माणसे गेली.
तेव्हा ही नर आणि वानर यात फक्त एका अक्षराचा फरक आहे. आणि ज्यावेळेला संस्कृतीची वानवा होते त्यावेळेला नराचा वानव. त्यामुळे हा संस्कार आपण जपला पाहिजे, स्वतःबरोबर दुसऱ्याला न्याय दिला पाहिजे. साहित्य माणसं घडवतं. आजकाल आपल्याकडे माकडाची फार मोठी पैदास दिसते आणि त्यांच्या निर्मूलनासाठी फार उपोषण आणि यातायात करावी लागते. दोन्ही क्षेत्रातल्या माणसांमधल्या माकडांचंही निर्मूलन व्हावं आणि जंगलातल्या माकडांचंही निर्मूलन व्हावं, तरच पीक आणि फळफळावळ सुरक्षित राहील आणि कोकणचं वैभवही अधिकाधिक वृद्धिंगत होईल. सकाळी आठ वाजल्यापासून आपण सर्वजण इथं सर्वांचे व्यक्तिगतरित्या या शाखेचा अध्यक्ष म्हणून सर्व आमच्या कार्यकारी मंडळाच्या वतीनं आभार मानतो. बोललो एवढ्यासाठी राग मानू नका, पण आपल्याला वेळेमध्ये सगळं काही संपवणं भाग असतं. नाही तर उदगीरचं साहित्य संमेलन, त्याच्यामधलं आमचं कवी संमेलन संध्याकाळी सात वाजता सुरू व्हायचं होतं. तो आधीच्या परिसंवादाचा कालावधी इतका लांबला की नऊ वाजता कवी संमेलन सुरू झालं आणि रात्री दीड वाजता सगळं जेवण संपल्यानंतर कवी संमेलन संपलं. सत्त्याण्णव कवी होते. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला दिलेल्या वेळेचं सोनं करा, दुसऱ्याच्या वेळेचं काय करायचं ते त्याचं त्याला ठरवू द्या, तुम्ही त्याचं काही करू नका. कृपया आपण हे भाग लक्षात ठेवा. अधिकाधिक चांगली निर्मिती करा, अधिकाधिक चांगलं सादरीकरण करा. कारण कवी संमेलनामध्ये कविता सादर करणं हे नुसतं कविता चांगली असून चालत नाही, सादरीकरणाची कलाही आपल्याला असली पाहिजे. त्यामुळे वेगवेगळ्या अशोक बागवे आहेत, साहेबराव खांडके आहेत, अशा चांगल्या कवींच्या सादरीकरणाचे कार्यक्रम ऐका, म्हणजे आपल्याला सादरीकरण कसं करावं हे कळतं. अन्यथा माणसं भडा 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 बोलत जातात आणि काही होत नाही. त्याच्यापेक्षा कैलासवासी मधुकर आरकडेंच्या दोन ओळी सांगतो आणि थांबतो. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. हे गोट्या सिरियलचं शीर्षक गीत आहे. अप्रतिम कवी होते. अशा चांगल्या कविता लिहिल्या की त्या माळरानी खडकात सुद्धा कोरल्या जातात आणि नाहीतर पाण्यावर लिहिलेल्या अक्षरांसारख्या वाहून जातात. आपण अक्षर अक्षर साहित्य म्हणतात निर्मितीला, तेव्हा अक्षर म्हणजे ज्याला क्षर नाही, नाश नाही, कायम टिकेल असं आपण लिहायचं का पाण्यावरच्या अक्षरांसारखं लिहायचं, ज्यानं ते ठरवावं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. एवढा वेळ होईल नाही, आपण माझं ऐकून घेतलं त्याबद्दलही आभार मानतो. हा, आणि थांबतो.